जत तालुक्यातील तिकुंडी पंचायत समिती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा गाव दौरा. जत तालुक्यातील तिकुंडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा गावभेट दौरा आहे. दौऱ्याचे वेळापत्रक: सकाळी गुलगुनाळ, कुंतून बबलात, करेवाडी, कुंतून बबलात, कोणबगी, कागनरी, तिक्कोंडी, करेवाडी, तिक्कोंडी, पांडोजरी, मोठीवाडी, आसंगी, तुर्क या ठिकाणी या पक्षाचा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मनसूर चाचा खतीब, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी सभापती सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा युवा अध्यक्ष विवेक कोकरे, माजी पंचायत समिती सदस्य जालिंदर होनमाने, संकगावचे युवा नेते व उपसरपंच सुभाष पाटील, जत तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सचिन होर्तीकर यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होणार आहेत. या मतदारसंघामध्ये गावभेट दौऱ्यामध्ये पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण, शेती व रोजगार, ग्रामविकास योजना, जिल्हा परिषद व पंचायत समिती कामकाजाचा आढावा या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जत तालुका अध्यक्ष मनसूर खतीब यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.